नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शेवटी असं काय झालं की भाजपशासित मोदी सरकारला तालिबानच्या लोकांना चक्क भारत भूमीवर निमंत्रण द्यावं लागलं. हे लोक भारतामध्ये आलेले आहेत चर्चेसाठी आणि यांनी आज प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तिथे तालिबानचे नियम लागू केले. याशिवाय या तालिबानच्या लोकांचं भारतामध्ये आल्याच्या नंतर ज्या प्रकारे स्वागत केलं जात आहे, मीडियावाले ज्या प्रकारे फुटेज देत आहे, त्याच्यावरून मला खरंच कळत नाही आहे की सत्ता नेमकी भाजपची आहे जे सतत तालिबानला शिव्या देत असतात की अजून कोणाची आहे. म्हणजे जे भाजपचे लोक, जे ते योगी सतत हे म्हणत होते विरोधकांना, अखिलेश यादव यांना, कॉंग्रेसला की हे तालिबानी विचारधाराचे लोक आहेत, तालिबानी सोचवाले लोक आहे, असं तसं काय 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 काय, तालिबानच्या लोकांना या देशामध्ये किती कोसलं जात होतं. खरं तर कोसलंच पाहिजे. कोणत्याही धर्मातले कट्टर, मग हिंदू पण कट्टर असतील तेही चुकीचंच आहे, मुस्लिम कट्टर असतील तेही चुकीचेच आहे. तर यांच्या विरोधात जे सतत बोलत होते त्या लोकांनी आज चक्क ह्या कट्टर लोकांना भारतामध्ये येऊ दिलंय. आणि अजून शॉकिंग गोष्ट म्हणजे आज त्यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली, या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी चक्क तालिबानचा नियम लागू केला. म्हणजे ते तुम्हाला माहिती आहे, तालिबानी अफगाणिस्तानमध्ये एक तर त्यांनी लोकशाही सरकार तिथलं पाडलं, तिथल्या त्या सगळ्या अधिकाऱ्यांना, प्रेसिडेंटला मारून टाकलं आणि या कट्टर लोकांनी, तालिबानी विचारांच्या कट्टर लोकांनी तिथे सत्ता स्थापन केली. आता ह्या कट्टर लोकांना भारतात बोलवलेलं आहे. आपण सगळेजण ऐकतोय की अफगाणिस्तानमध्ये महिलांना शिक्षण नाही शिकता येत आहे, कारण की तिथे तालिबानची सत्ता आहे, तिथे असं लोकशाही मार्गाने निवडून आलेलं सरकार नाही आहे. याशिवाय तिथे महिलांना कुठलेच अधिकार नाही आहे. बऱ्याच गोष्टी आपण ऐकत असतो तालिबानमध्ये, असं तसं तसं सगळं चुकीचं आहे. ठीक आहे, भारतामध्ये आले, काहीतरी मजबुरी असेल नरेंद्र मोदी यांची. भारतात आल्याच्या नंतर भारतामध्ये तरी यांनी तालिबानचे नियम नव्हते लागू करू द्यायचे ना. यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली भारताच्या भूमीवर आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की महिलांना नो एंट्री, महिला पत्रकारांना यांनी बोलवलंच नाही, येऊ दिलं नाही. याशिवाय जर म्हणजे त्यांच्या रूटवर पण महिला कोणी दिसल्या नाही पाहिजे, महिला पत्रकार नाही दिसल्या पाहिजे, असा यांचा नियम. आणि तो नियम चक्क नरेंद्र मोदी साहेबांनी असा सरेंडर होऊन पालन केला. यांना म्हणता आलं नसतं की तुमचे तालिबानचे तसे नियम असतील, आमच्याकडे असे नियम चालणार नाही. हे तेच लोक आहेत ना, लाडकी बहीण, लाडली बहिणा, लखपती दिदी, नारी शक्ती आणि काय तर म्हणे भारतामध्ये नारीला एवढा सन्मान दिला जातो, तेवढा सन्मान दिला जातो.
आज तालिबानचे लोक इथे येऊन त्यांचे नियम लागू करतात तेव्हा ताठकण्यानी हे म्हणता नसतं आलं, अरे तुम्ही नका बघू महिलांकडे, महिला येतील तिथे. या भारतामध्ये, भारताच्या भूमीमध्ये पहिल्या दिवसापासून संविधान लागू केलं तेव्हापासून महिलांना सगळे अधिकार देण्यात आले, मतदानाचे अधिकार दिलेले आहेत. ते तुमच्याकडे ठेवा असं नाही म्हणता आलं का यांना? कुठल्याही पत्रकाराला पाठीचा कणा ताठ नव्हता का? एकही पत्रकार हे नाही म्हणू शकला की नाही, आमच्या जर का पत्रकार भगिनी महिला येऊ शकत नसतील आम्ही नाही येणार. भारत लोकशाही देश आहे, इथं कुठलाही कट्टर लोकांची सत्ता नाही आहे असं नाही म्हणू शकले ते. नरेंद्र मोदींनी सुद्धा त्यांचं म्हणणं ऐकलं असेल. नरेंद्र मोदी म्हणण्यापेक्षा ह्या भाजपच्या सगळ्या जे काही सत्ताधारी लोक ज्यांनी हे येऊ दिलेलं आहे, त्यांचं स्वागत केलेलं आहे, जे फोटो तुम्ही दिसताय परराष्ट्र मंत्र्याचे फोटो, हे असं का केलं? तर यांची म्हणजे आज सत्तेत असलेल्या या कट्टर लोकांची आणि त्यांची विचारधारा एकच आहे का, असे लोक प्रश्न विचारतायत. तुम्ही कमेंट्स बघा, लोक हे म्हणतायत. आणि हा एक खरंच युनिव्हर्सल नियम आहे, लक्षात घ्या. मी सगळ्या धर्माला मानते, मी कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही आहे, ठीक आहे. आपण सगळ्यांनी सगळ्या धर्मातल्या लोकांना मानायला पाहिजे, पण मी सगळ्याच धर्मातल्या कट्टर लोकांना मात्र मानत नाही. कोणी जर म्हटलं ना मी कट्टर ख्रिश्चन आहे, ख्रिश्चनिटीसाठी मी काही करेन, बाबा तू तुझ्या घरी राहा प्लीज, इथे नाही चालणार आहे, हा लोकशाही देश आहे. कोणी म्हणलं मी कट्टर मुसलमान आहे, नाही बाबा कट्टर नाही चालणार, इथं लोकशाही चालणार आहे, संविधान चालणार आहे. कट्टर हिंदू म्हणत असाल, नाही, संविधान चालणार आहे. आणि तरच हाच एकमेव उपाय आहे. बरं, तरी मग तेच आहे ना की ज्या कट्टर, जे सगळ्या धर्मातले जे कट्टर असतात ना त्यांचे नाते असते एकमेकांमध्ये असं म्हणलं जातं, आणि ते खरंच प्रूफ झालंय. इथले कट्टर हिंदू असलेले जे आज सगळे सत्तेत बसलेले आहे, आणि तालिबानमध्ये तिथे मुस्लिम आहेत, डेमोक्रेटिक पुरोगामी विचारांचे, लिबरल विचारांचे काही मुस्लिम आहेत, आणि काही कट्टर आहेत. त्या कट्टर लोकांनी सत्ता काबीज केली, तर त्यांचे कट्टर आपले कट्टर सगळे एक झालेले आहेत. हे पुस्तक मी वाचलेले, आता ते वाटायला लागले की हे काय आहे म्हणजे विषय, किंवा हे हिंदुत्ववाद्यांचे विदेशी लागे बांधे, सगळ्या यांच्या प्रेरणा विदेशी आहेत का मग, हे पटायला लागलेलं आहे कुठेतरी. आणि त्यामुळे मला असं कळत नाही की आता समजा उद्या या तालिबानच्या लोकांनी म्हटलं असतं, तुमच्या त्या अर्थमंत्री आहेत ना निर्मला सीतारामन, आम्ही नाही बाबा त्यांच्यासोबत बोलू शकत, ते तुम्ही काढून टाका, ते महिला वगैरे नाही चालणार. हे पाळणार आहात का तुम्ही? हे किती ऐकणार आहे, किती सरेंडर करणार आहे? म्हणजे ट्रम्प यांचं ऐकतात हे आम्ही मानलं होतं, ठीक आहे, अमेरिका एक मोठी महासत्ता आहे, काहीतरी मजबुरी असेल नरेंद्र मोदी यांची, ते ऐकतात. वॉर, इंडिया पाकिस्तान वॉर थांबवा म्हटलं, सीज फायर करा म्हटलं, केलं त्यांनी.
पण तालिबानचं ऐकायची काय मजबुरी आली होती? हे तालिबानचे लोक सांगतात की नाही नाही इथे हे असं करण, हे काय झालंय? तुम्ही त्या योगीचं ऐका काय म्हणतो योगी. आणि मला कळत नाही की यांच्यावर, हे तेच लोक आहे ना तालिबानी, ज्यांनी आपलं विमान हायजॅक झाल्याच्या नंतर आतंकवाद्यांना तिथे आश्रय दिला होता. अफगाणिस्तानमध्ये तेव्हा लोकशाही होती आणि तालिबानी म्हणजे हे कट्टर सगळे जे काही कारवायांमध्ये अडकलेले कट्टर संघटना, या कट्टर संघटनेने त्या दहशतवाद्यांना ठेवलं होतं. आणि तेव्हा भारतामध्ये याच लोकांची सत्ता होती. लालकृष्ण अडवाणी त्यावेळेला गृहमंत्री होते, भाजप जनसंघाची सत्ता होती त्यावेळेला. जेव्हा इथे कंधार अपहरण झालं होतं, विमान हायजॅक केलं होतं आणि ते विमानामधले सगळे प्रवासी तिकडे नेले होते आणि ते प्रवासी सोडू आम्ही जर तुम्ही आतंकवादी सोडले तर, अशी अट त्यांनी घातली होती. आणि ह्याच भाजपशासित भाजपच्या या सगळ्या लोकांची सत्ता असताना यांनी 3 आतंकवादी सोडून दिले होते आपल्या देशातले त्या अफगाणिस्तानच्या ताब्यात. त्या आज ज्यांना बोलवलंय ना त्यांचेच सगळे नातेवाईक असणार आहेत ते. आणि आज त्याच लोकांना परत, म्हणजे खरंच त्यावेळेला पण तुम्ही त्यांना मदत केली आतंकवादी सोडून आणि आज तुम्ही त्यांना या भूमीमध्ये बोलवलं. ठीक आहे, हे बघा, कोणत्याही आपला धर्माचा विरोध नाही आहे, ते एका धर्माचे आहे म्हणून विरोध नाही आहे, पण ते कट्टर आहेत म्हणून त्यांचा विरोध आहे, ते महिला विरोधी आहेत म्हणून त्यांचा विरोध आहे, ते सामान्य लोकांचे मूलभूत मानव म्हणून तुमचे जे हक्क असतात, मोकळेपणाने जगता येणं, फिरता येणं, आपल्याला वाटेल तसे परिधान करता येणं, वाटेल तो मार्ग अवलंबता येणं, चॉईस करता येणं, या गोष्टी नाकारणारे ते लोक आहे. आणि म्हणून आपला त्यांच्या विचारधारेला विरोधच असला पाहिजे. पण अशा विचारधारेचे लोक आज त्या UPमध्येच आलेले आहे, योगीच्या भूमीमध्ये. तेव्हा हे कसं काय? आणि मग सतत रोज उघडं पडतंय की हे बोलतात एक, करतात एक, किंवा ज्याच्या विरोधात ते बोलत असतात ते तेच करत असतात. आज इथं कॉंग्रेसची सत्ता असती तर बोंबो बोंब बोलले असते, हे तालिबान झालेलंच आहे, तालिबानी राष्ट्र आलेलंच आहे. तो भाजपचा अमित मालवीय मागे त्या तालिबानवाल्यांनी कधीतरी इथे कॉंग्रेसची सत्ता होती तेव्हा फक्त भारताची तारीफ केली होती का त्यांनी? तर म्हणे बघा बघा कॉंग्रेसची तारीफ करताय, बघा बघा कॉंग्रेसचं यांचं लागेबंद आहे. बरं, यांनी काय बोलवलं नव्हतं, काही नव्हतं, यांनी कधीच ज्या प्रकारे यांनी हात शेक हँड वगैरे हसी खशी चाललेलं आहे असं नव्हतं झालेलं आहे. आणि त्यामुळे यांच्यावर कायम शंका घेतली पाहिजे असं जे मला शिकवण मिळालेली आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी सुद्धा आता तरी सुधरून जावं. आता अंधभक्तांची ती टीम लागलेली आहे, त्यांची एक इकोसिस्टीम आहे. ते असे बुद्धिमान, जे बुद्धिमान तर नसतात पण जे असे शब्द तयार करू शकणारे लोक आहेत त्यांना कामाला लावतात पैसे देऊन भरपूर, आणि म्हणतात की एक अशी स्टोरी लिही की आपण सगळ्यांना हे समजावून सांगितलं पाहिजे की तालिबानला भारतामध्ये येऊ देणं हे भारताच्या कसं फायद्याचं आहे.
लगेचच कहाण्या लोक रचायला लागतात. फायद्याचं आहे कारण की ते पाकिस्तानच्या विरोधात आहे, मग आपल्याला पाकिस्तानसोबत लढायचं आहे म्हणून आपण अफगाणिस्तानला हे करतोय आणि त्यांना येऊ देणं हे चांगलं आहे, ठीक आहे, ते महिलांना बघत नाही, किती चांगलं. आता ते सगळं लिहायला लागतील, तुमच्या व्हॉट्सॲपला येईल आज उद्या परवापर्यंत. तुम्ही लक्षात ठेवा त्यांची चाल काय आहे. आणि अजूनही डोळे उघडले नसतील तर लवकर डोळे उघडा, हे प्रश्न विचारत राहा. माझं हे म्हणणं नाही आहे की त्यांचा धर्म तो आहे म्हणून त्यांच्यासोबत तुम्ही रिलेशन नका ठेवून. दोन देशांमध्ये हे जे आहे ते हे चालूच राहिलं पाहिजे, कुठल्याच देशाबद्दल आपल्याला बंद नाही करतायत. पण हे काय आहे, महिलांना तुम्ही नाही, तुम्ही म्हणजे याचा अर्थ राहुल गांधींनी ट्विट केलं आहे, प्रियंका गांधींनी ट्विट केलं आहे, त्या सागरिका घोष, वेगवेगळ्या पत्रकार, खूप लोकांनी ट्विट केलं आणि सांगितलं की भारत सरकार तुम्ही महिलांसोबत उभं नाही राहू शकत का, महिला पत्रकारांसोबत उभं नाही राहू शकत का? तुम्हाला महिलांना फक्त ते आम्ही देवी मानतो म्हणून देव्हाऱ्यात उभं करायचं, टाळ्या वाजवायच्या, आरती करायची. बाई तू देवाऱ्याच्या बाहेर नको येऊ. हेच तुम्हाला हवंय का? लोक म्हणायला लागले मनुवादी व्यवस्थेमध्येही असंच होतं, महिलांना अधिकार नाहीच आहे. आता आता कुठं भारतातल्या महिला बाहेर पडायला लागल्या. तुमच्या आज्यांना विचारा त्या का घरात राहिल्यात, कारण मनुवादी व्यवस्था इथे अजूनही पक्की आहे आणि त्यांना तेच हवं आहे. या दोघांची विचारधारा सारखीच आहे का? मग हे दोघं जण एकमेकांचे बंधूच आहेत का? असं सगळं जे काय बोललं जातंय याचे आता तुम्हाला लिंक लागत असतील, नसेल लागत तर थोडा विचार करा, व्हिडिओ पॉज करा. थांबते. Thank you so much.